नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभाग भरती 2023च्या नियुक्ती संदर्भात तसेच प्रतीक्षा यादी कधी लागेल या संदर्भात काल महत्त्वाची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. त्या संदर्भातची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या नेमक्या त्या बैठकीमध्ये कोणते कोणते निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत ते सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे विदाऊट स्किप करता. पहा विद्यार्थी मित्रांनो, विषय जर पाहिलं तर प्रलंबित जे काही कामकाज आहेत, जे काही कामकाजाचा जो आढावा आहे त्याकरिता VCद्वारे अर्थात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेण्यात आलेली आहे. दिनांक 6/5/2024 म्हणजे ही काल या ठिकाणी अपडेट आलेली आहे किंवा कालची जी काही कॉन्फरन्स सभा झालेली आहे त्यामध्ये प्रलंबित जे काही काम आहेत भरती संदर्भाचे, तसंच प्रत्यक्ष यादी असो किंवा नियुक्ती संदर्भाचे आणि ज्या एक्झाम पेंडिंगमध्ये आहेत त्या एक्झामच्या संदर्भात अपडेट सांगण्यात आलेली आहे. तर पहा, आपले कार्यालयाच्या स्तरावरील प्रलंबित कार्यालयीन कामकाजाचा आढावा घेण्याकरिता माननीय सहसंचालक यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 6/5/2024 रोजी VC video कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सदर बैठकीकरिता कार्यालय मुख्य संबंधित लिपिक यांनी खालील विषयांच्या सविस्तर माहितीसह व्हिडिओ कॉन्फरन्सकरिता न चुकता उपस्थित राहायचं आहे असं या ठिकाणी यामध्ये सांगण्यात आलेलं होतं. पहा, यामध्ये विद्यार्थी मित्रांनो कोणते विषय पाहण्यात आलेले आहेत. वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी तसंच नियमित क्षेत्र कर्मचारी या संवर्गाची स्थान निश्चितीबाबतची अद्ययावत माहिती या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तसंच नेक्स्ट पदांचा सुधारित आकृतीबंध बाबत माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे किती वॅकन्सीज आहेत, किती भरलेले आहेत, किती शिल्लक आहेत, या सर्व पदांचं या ठिकाणी आकृतीबंध या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे किंवा त्याबाबत या ठिकाणी माहिती घेण्यात आलेली आहे. तसंच मंजूर भरलेली रिक्त पदांचं तपशील माहे एप्रिल 2024 अखेर किती पदे भरलेली आहेत आणि किती पदे रिक्त आहेत असा तपशील एकूण त्यांनी सादर केलेला आहे किंवा त्या तपशीलचा या ठिकाणी आढावा घेण्यात आलेला आहे. तसंच सरळसेवा भरती व पदोन्नती आपले कार्यक्षेत्रात रुजू झालेले कर्मचारी किती आहेत, रुजू न झालेले कर्मचारी किती आहेत याची गुगल स्प्रेडशीट तयार करणे अद्ययावत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसंच न्यायालयीन प्रकरणाची माहिती विहित नमुन्यात व गुगल स्प्रेडशीटद्वारे प्रमाणित करण्यात यावे असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर 10, 20, 30 3 30 3 लाभांच्या योजना, ज्या 10, 20, 30 लाभांची योजना आहे त्याबाबतची सद्यस्थिती काय आहे आणि ती अद्ययावत करण्याबाबतची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे या सभेमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, पहा, या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. ज्या काही एक्झाम पेंडिंगमध्ये आहेत त्या लवकरच होणार आहेत. जून म्हणजे आचारसंहिता संपल्यानंतर जून महिन्यामध्ये तुमच्या ज्या काही आरोग्य विभागाच्या पेंडिंगमध्ये एक्झाम आहेत, आरोग्यसेवक असो, आरोग्य सेविका तसंच पर्यवेक्षिका तसंच ग्रामसेवक पदाची देखील या ठिकाणी एक्झाम होणार आहे, जे जिल्हा परिषद अंतर्गत आहे. आणि आरोग्य खात्यातील ज्या काही गट ड आणि गट ड संवर्गाची एक्झाम आहे त्याही देखील या ठिकाणी होणार आहे. आणि जे पदे भरले गेलेली आहेत आणि ज्यांना नियुक्ती भेटलेली नाही अशांचा देखील तपशील या ठिकाणी मागविण्यात आलेला आहे. आणि जे पदे वॅकेंट आहेत अशांचा आकृतीबंध या ठिकाणी तयार केलं जाणार आहे. आणि उर्वरित जे काही सरळसेवा भरती आहे त्यामध्ये या ठिकाणी निश्चितच भरती येणार आहे. आणि जे काही प्रतीक्षा यादी आहे तीही निश्चित या ठिकाणी लवकरच तुम्हाला पाहावयास भेटणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट आलेली आहे कालची, जी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेण्यात आलेली आहे. यामध्ये आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी तसंच आरोग्य अधिकारी, नियमित क्षेत्र कर्मचारी या संवर्गाचे जे काही एक्झाम आहेत त्या संदर्भाचीही अपडेट होती. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.